सोलापूर शहरातील वसंत विहार परिसरातील स्वराज विहार येथे राहणाऱ्या प्रशांत रवींद्र राजहंस वय चव्वेचाळीस यांनी कौटुंबिक वादातून आपल्या पत्नीचा धारदार चाकून गळ्यावर वार करून खून केल्याचा प्रकार आज सकाळी उघडकीस आला आहे. या प्रकरणी आता राजहंस यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्लॉट नंबर एकशे अठ्ठेचाळीस स्वराज विहार वसंत विहारजवळ ही घटना सकाळी अकराच्या सुमारास घडली. आरोपी प्रशांत राजहंस यांनी पत्नी भाग्यश्री प्रशांत राजहंस वय चौतीस यांच्यावर चाकून गळ्यावर व मानेवर वार करत त्यांचा खून केला. या घटनेची माहिती फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार चुंगे यांनी रत्नदीप विद्याधर भोसले वय सदोतीस राहणार मिलिंद नगर यांना फोनवरून दिली. रत्नदीप आणि त्यांचे नातेवाईक घटनास्थळी पोहोचले असता भाग्यश्री या बेडरूममधील पलंगावर रक्ताच्या थारोळ्यात मृतावस्थेत आढळल्या. घटनास्थळी एक धारदार चाकूही पोलिसांनी जप्त केला आहे. प्राथमिक चौकशीतून भाग्यश्री यांनी मंगळवेढा येथे राहण्यास नकार दिला होता. तसंच पतीच्या घर बांधणीसाठी आर्थिक मदत न केल्याने रागाच्या भरात प्रशांत यांनी पत्नीची निर्घृण हत्या केल्याचं बोललं जात आहे. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात रत्नदीप भोसले यांच्या फिर्यादीवरून प्रशांत राजहंस याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.